लाईव्ह चालू झालाय आपला.
Keep right, take the flyover.
तर भावांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे पंढरपूर ते लोणंद महामार्ग. गड्डा एक देखील नाही, परंतु यावर प्रवास करताना सावधगिरीनं प्रवास करा, कारण की यावरती ऊसाचे ट्रॅक्टर अत्यंत खूप जास्त प्रमाणात चालतात. हे बघा पुढं, हा जाऊन नाही जाणार बाबा. तर तुम्ही लाईव्ह मध्ये बघत आहात, ऊसाचा ट्रॅक्टर समोर आल्यानंतर गाडीची स्पीड इमिजिएटली कमी करा, अंधाधुंद ओव्हरटेक करू नका मित्रांनो, कारण की तुमच्या जीवापेक्षा तुमच्या कुटुंबाला तुमची जास्त गरज आहे मित्रांनो. असं काय दिसलं ना, गाडीची स्पीड डायरेक्ट 10-20 ना करा, मग तो कारवाला असो की लोडिंग गाडीवाला असो, सर्वांना हेच सांगणं आहे का मित्रांनो, सांभाळून चला.
ते सीन दाखवायचा होता.
ते लेट चालू केलं ना, आता राहील ना, आता एक घंट्याचा बनवायचा आहे डायरेक्ट लाईव्ह आहे ना, पूर्ण एक घंट्याचा राहणार आहे आजचा.
मला लक्षात येत नाही इंस्टाला.
हेच चालू नाही, माझं युट्यूबला केलं ना मी लाईव्ह.
पुढं ट्रॅक्टर चालू असल्यामुळं गाडी दमानी घ्यावं लागते.
नाही, बोल बोल बोल.
चालू द्या तुम्ही.
तर मित्रांनो, या रस्त्याला ठिकठिकाणी कामे चालू आहे, बॅरियर देखील लावेल हे, पण ऊसाच्या ट्रॅक्टरमुळे खूप गोंधळ होतोय. जाऊ दे आता. हे बघा.
आणि मित्रांनो, हा जो रोड आहे ना, तर पंढरपूर ते डायरेक्ट अंतर. आता यात येणारे गावे सांगतो मी तुम्हाला. रोडला शिखर शिंगणापूर लागतं, फलटण लागतं, लोणंद लागतं. त्यानंतर तुम्ही जेजुरी पण जाऊ शकता, शिक्रापूर पण जाऊ शकता. आणि डायरेक्टली तुम्हाला जर मेन सिटी पुणा या ठिकाणी जायचं असेल तर शिरवळ, सासवड या मार्गी सुद्धा जाऊ शकता.
In 600 meters, keep right to take the flyover.
Shikhar Shingnapur या रोडला
Keep right to take the flyover.
लागला पुन्हा ऊसाचा ट्रॅक्टर, डबल ट्रॉली, चार चाकी.
या रोडची खासियत काय माहिती आहे? इकडं RTO traffic वाला नाही भेटणार तुला लोणंद पर्यंत जवळपास.
इकडे आलेलो मी 2-3 वेळेस.
हा. मित्रांनो, हा तोच रोड आहे जी माऊलीची दिंडी आळंदीवरून निघून पंढरपूरला प्रस्थान करते, तो हाच मार्ग आहे. आज पूर्वजांचे कर्म म्हणा की आपण त्याच रोडनं आज प्रवास करत आहोत.
इथून खाली गेलो ना बारामतीतून.
तर मित्रांनो, तुम्ही आता लाईव्ह मध्ये थोड्या वेळापूर्वी जे टँकर बघितले होते ते ऍक्च्युअल मळीचे टँकर आहे. साखर कारखान्यातनं ऊसाची जी मळी निघती द्रव स्वरूपात, त्यात दोन प्रकार आहे, एक लिक्विड स्वरूपात आणि एक माती स्वरूपात. तर तुमच्या शेताला त्या मळीचा अत्यंत असा खूप फायदा होतोय, परंतु मळी जर टाकली तर तुमचं शेती क्षेत्र हे बागायतीच पाहिजे, कारण मळीला पाणी जास्त लागतं. कळ लागली असेल तर मी बस. रस्ता चांगला उतरा, रस्ता चांगला लागल्यावर उतराव नाही वाटत आहे. ऍक्च्युअल आपण निघालो होतो मित्रांनो काल संध्याकाळी 7 वाजता बँगलोरमधनं. तुम्ही माझ्या आणि मामाच्या मुलाच्या चेहऱ्यावर झोप बघू शकता. झोप झालेली नाहीये मित्रांनो. एक 4-5 वाजता झोपलो होतो साधारण, आणि सकाळी लगेच 7ला उठून रनिंग.
अरे समजा ट्रान्सपोर्टच्या रेटनं जरी चालायचं म्हणलं, संभाजीनगर ते बँगलोर 17,500 रुपये
हा.
आणि रिटर्नला समजा 13,000 रुपये संभाजीनगर. पण ते लगेच लागलं तर पुरतं ते.
कारण 12,000 रुपये डिझेल जातात.
हा, जाणं येणं म्हणजे एक साइड वरती बा, एक साइड कशी उरण 17.5 ते 17,500 तिथं टोल नाके, तुमचं जेवण खावण आहे.
आज नाही तर उद्या गाडी भरलीच पाहिजे कसं काय आलं.
हा, गेल्या गेल्या एक दिवस जरी मुक्काम केला तर दुसऱ्या दिवशी तरी बँगलोर मधून गाडी निघाली पाहिजे, म्हणजे मग पुरतं ती. जर 8-8 दिवस बँगलोरला थांबायचं.
आणि एकट्या माणसाला हे भाजी ते घ्यायला पुरत नाही.
कोणतं?
भाजी घ्यायला स्पेशल.
हा, हे हॉटेलचं जेवण, स्वयंपाक करायला आपण कालच हिशोब लावला ना, स्वयंपाक करायला पण पुरत नाही आणि याला पण पुरत नाही ते बाहेरच्या.
एकट्या माणसाला भाजी घ्यायला पुरत.
रात्री जेवणाचं बिल किती झालं आपलं तिघाचं? 450 रुपये.
ठीक आहे.
हा, 25 रुपयात तंदूर लावली. काय होतं त्या तंदूर मध्ये जीव एकदम पातळ, आणि त्या डाळीचे लावले 60 रुपये. त्या डाळीला ना तिखट ना मीठ ना काही. भैया आपल्या पुढे आहे, भैया म्हणतो मी माग आहे. भैयाची गाडी मला पुढे दिसली आपल्या. पंढरपूर मध्ये चुकलंय रे ते.
हा, ती गाडी का?
हा,
बघा लागेल.
वाटत तर नाही भैया आहे म्हणून.
भाड्याची.
भैया आहे भैया, चिवत्या मारतो तो आपल्याला. मग गोल गोल फिर रहा बोरी.
म्हणून तो काम आहे.
हा,
म्हणून तो.
तर मित्रांनो तुम्ही बघा, हा जो समोरचा ब्रिज दिसत आहे ना, लेफ्ट साईडला शिखर शिंगणापूरकडे रोड जातोय.
काय म्हणलं मी तुला, आपल्या पुढे येते पहिलं मी गाडी ओळखली होती मी त्याची.
पेढा बनवून पेढा खाऊ राहिला काय?
हा, त्याचा पेडा काढतो ना आता, थांब ना तू.
त्याच माणूस मला लगेच त्याच माणूस मला लावून घातला, मात्र गेला काय का त्या रिक्षावाल्याने झोपलेलं.
हम्म? नाही तर काय,
In 600 meters, keep right to take the flyover. Keep right to take the flyover.
त्याला वाट राहिलं मी व्हिडिओ काढ राहिलो, त्याला माहितच नाही लाईव्ह आहे.
उद्या परेशान होऊन जाईल यार, मामाने हिडं नाही आला हे युट्यूब पे.
हम्म.
अटकलं वाटतं ते टँकरच्या माग.
त्याच्यात नाही आपली एवढी डेअरी आहे.
गणचितकीचा मुंबईचा माणूस आहे. निलेश सोनवणे.
आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगायचं राहिलं ह्या रोडबद्दल की ह्या रोडला एक देखील टोल नाका नाहीये लोणंद पर्यंत. फ्री ऑफ कास्ट आहे रोडवर चालण्यासाठी सर्व गाड्यांना.
In 600 meters, keep right to take the flyover. Keep right to take the flyover.
Hello.
Continue on National Highway 965 for 1.5 kilometers.
ऐकू झालं का पैसेच काम? कुठं? मी कुठं संभाजीनगरला आहे. नाही, मी आता मुंबईला चाललोय. बरं बरं, थोडं लवकर मार बरं का, मला तिथं लागते. चालतं, सुट्टी नाही झाली का? 2-3 दिवस झाले म्हणल्यावर काय काही सांगितलं असेल ना, काही तब्येतीत फरक वगैरे?
In 600 meters, keep right to take the flyover.
काही नाही, अजून 2-4 दिवसात देऊन टाकतो. बरं चालतं, मला आहे ना फोन लाव टाकता नाही, मी गाडी चालवतोय.
काय पैसे का? काय म्हणजे?
Keep right to take the flyover.
झाला. इथून गेल्यावर आधी ते याचे पैसे काढ होते पोराला, 6,000 द्यावं लागत बरोबरी करून.
Continue on National Highway 965 for 14 kilometers.
काय पिगमीचे पैसे हप्ता भरायला त्याच्याकडून घेतले होते ना.